Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील माजी आमदार राजा राऊत यांचे चिरंजीव रणवीर राऊत यांचा सोशल मीडियावर शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बार्शीत सुरक्षित राहायचा का नाही, अन्यथा तुम्हा सर्वांची मान मुरगाळेन अशी धमकी रणवीर राऊत देतानाचा व्हिडिओ पुढे आला. चारचाकी वाहनांनी कट मारल्याच्या कारणावरून बाचाबाची झाली असे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. तुमच्या आज्याने आमचं काम केलं म्हणून तुम्हाला सोडून देत आहे, नाहीतर तुम्हाला झेपवणार नाही अशी धमकी दिली. बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप सोपल यांच्या नावाचा उल्लेख करत रणवीर राऊत शिवीगाळ केला, तर बारबोले यांच्या नावाचा देखील उल्लेख आहे. राजकारण करायचं तर करा, राजकारणात वाकडं पाऊल नको. दोन हजार एकोणीस साली राजा राऊत यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत विधानसभा निवडणूक जिंकली होती. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून विधानसभा लढवली. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे दिलीप सोपल यांनी राजा राऊत यांचा पराभव केला. रणवीर राऊत हे माजी आमदार राजा राऊत यांचे मोठे चिरंजीव आहेत. बार्शी मार्केट कमिटीमध्ये चेअरमनपद देखील रणवीर राऊत यांनी भूषवले आहे. सद्यस्थितीला रणवीर राऊत डाळ मिलचा कामकाज सांभाळत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत अधिक माहिती घेतली असता जवळपास आठ दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. रणवीर राऊतचा मित्र चारचाकी वाहन घेऊन जाताना दुसऱ्या एका चारचाकी वाहनाची कट मारला. यावरून वादास तोंड फुटले. बाचाबाची होत असताना रणवीर राऊत यांना बोलावले आणि वाद विकोपाला गेला. वादविवाद करणारे तरुण हे विरोधी पक्षातील किंवा विरोधी गटातील असल्याने रणवीर राऊत यांच्या रागाचा पारा चढला आणि शिवीगाळ केला. वादविवाद होताना रणवीर राऊत आल्याने समोरच्या तरुणांनी नमती भूमिका घेतली आणि शिवीगाळ करताना व्हिडिओ चित्रीकरण केले. रणवीर राऊत शिवीगाळ करताना व्हिडिओ बार्शी तालुक्यात देखील प्रचंड व्हायरल झाला असून रणवीर राऊत यांचा व्हिडिओची मोठी चर्चा सुरू आहे.
म्हणते इथं राहायचं का तुला?
शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा.
मग काय लावायला नाटक तू?
लाव वर हात, चल हात लाव, लाव हात तू, हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव बोललो, लाव
माझा
विषय काय?
लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव कधीच राहा, इथं राहतो ना चाललं होतं.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
तू नीट राहा.
हा
काय
काय विषय नव्हता. गाडीचा धक्का लागला त्याच्या.
हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
तुला अजून सांगतो मी, हे बघा, हे सर मागं.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
ए ए
बघ माझं मोठा
नीट राहायची आई घालायला अवकाशात हो. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे. मी नाटकं करतो ना फडफड फडफड त्या बारबुले जोर त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची. नीट राहायचं इथं लायकीत,
भांडणं बिन्न काय होते, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ती रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
सातपुते, रोहन अनिल सातपुते.
नाही नाही, तुझं नाव माहित. रणवीर भाई,
नानाला बोलव ना तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलत. एक मिनिट, वडील आहे त्या.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला. तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काय विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नाही होता तर माघारी आलं की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
रिवर्स मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित.
हॅलो.
हे तर राहून सुद्धा सुरक्षित आहे, ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चला ठेवू का मला?
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही.
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. तो बट्याने मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना, होत्याचं नव्हतं करी. तुलाही माहिती आहे परत काय असते माझ्यापाशी. करा मीच करा माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपं सुद्धा पुढे असं उभं राहत नाही.
हो, कुठे गेला?
काय
हे दादाराव, गाडी घे घे.
घे.
नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही आजकाल. तुलाही माहिती आहे, झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
दादा, रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता मला.
झेपणार आहे का? झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
तुम्ही बारकेला झेपत ना.
हम्म, मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे?
सुरक्षित आहे काय विषय? आजमुळे.
हा, तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलला माझं. ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका. फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळं. हो, होईल बघ सगळं.